नमस्कार. mahafyjcadmissions.in या वेबसाईटवर आपणाला एक नवीन अपडेट पाहायला मिळेल की ज्यामध्ये 24 जून 2025 ते 4 जून 2025पर्यंत शाळा असेल, महाविद्यालय असेल किंवा विद्यार्थी असणारे आहेत, यांनी नेमक्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत या अनुषंगानं त्यांनी शेड्यूल तयार केलेलं आहे. त्या शेड्यूलचे दोन पार्ट आहेत. एक कॅप राऊंड 1 म्हटलेला आहे आणि कोटा चॉईसेस आणि त्या डेट्स दिलेल्या आहेत. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी कोणत्या तारखेला कोणती कृती करायची आहे हे सर्व इतंभूत माहिती त्याच्यामध्ये दिलेली असल्यामुळं विद्यार्थी असतील किंवा पालक असणार आहेत, त्यांनी ती माहिती पाहणं किंवा ते वेळापत्रक पाहणं गरजेचं असणार आहे. यासाठी आपण गुगलवर mahafyjcadmissions.in type करा, एंटर करा. तिथं तुम्हाला पेज ओपन होईल. तिथे FYJC दिसेल, म्हणजे ती वेबसाईट, तिथं क्लिक करा. पुन्हा होम पेज ओपन होईल. त्या होम पेजवर तुम्ही गेला तर अनाऊन्समेंटमध्ये तिथं क्लिअर तुम्हाला वाचायला मिळेल. थोडंसं खाली गेला तर नोटिफिकेशन दिसेल. त्या नोटिफिकेशनमध्ये इंग्रजी आणि मराठीमधून दोन्ही विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. कोटासाठी तातडीची नोटीस त्याच्यामध्ये असणारी आहे. तिथून थोडंसं खाली गेलं तर एक निळी पट्टी तुम्हाला दिसेल की ज्यावर ॲडमिशन शेड्यूल्ड असं म्हटलेलं असणार आहे. त्यावर आपण क्लिक करायचं आहे. पुन्हा जे पेज ओपन होणार आहे त्यावर दोन गोष्टी तुम्हाला वाचायला मिळतील. एक FYJC admission scheduled round 1 आणि त्याच्या खाली FYJC admission scheduled असं म्हटलंय. त्यातला पहिला जो भाग असणार आहे, FYJC admission scheduled round 1 जो असणार आहे, त्याला क्लिक केलं तर जे वेळापत्रक त्यांनी लेटेस्ट दिलेलं आजच्या तारखेपासून ते 4 तारखेपर्यंतचं, ते तुम्हाला डिटेलमध्ये पाहायला मिळेल. ते पहा. त्याप्रमाणे आपण योग्य ती कार्यवाही करणं गरजेचं असणार आहे. मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे आणि इथून आता ॲडमिशनसाठी थोडासा वेग वाढणार आहे. त्यामुळं तुमच्यासमोर जे काय प्रश्न असणार आहेत त्याची उत्तरं ते वेळापत्रक वाचल्यानंतर निश्चित मिळतील. यामध्ये कोणतीही शंका असणार नाही. धन्यवाद.